मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शेवग्याच्या झाडाला खोडकीड आणि त्यावर उपाय. तर मित्रांनो, शेवग्याच्या झाडाचं शास्त्र असं आहे, झाड तिसऱ्या चौथ्या वर्षानंतर झाडाला हळूहळू खोडकिडा लागतो. तर खोडकिडा लागतोय, बऱ्याच मित्रांच्या लक्षात येत नाही. जे नवीन मित्र आहेत त्यांना असं वाटतं बुवा काय झालं, ते असे अचानक घाबरून जातात. झाडापाशी भूस पडलेलं असतं, झाडामधून ॲटोमॅटिक भूस निघत असतं, म्हणजे त्याच्यामध्ये आपला किडा आहे. किडा चांगला असा बोटासारखा असतो, आपल्याला सापडला तर मी तुम्हाला जरूर दाखवणार आहे तो, आणि त्याच्यावर पर्याय काय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता हे झाड आहे आपलं, समजा हे झाड आज 3 वर्षाचं आपलं, याला आता खोडकिडा लागलेला आहे भरपूर, असं झाडाच्या बुडापाशी भूस पडलेलं आहे, हे बघा बघू शकता. आणि सकाळी सकाळी तुम्ही चक्राला आल्यानंतर कळतं आपल्याला वल्ल भुशी झाडापाशी. हे बघा, हे वल्ल भुशी आपण गेली 2 दिवसापूर्वी ट्राय केलं तर ते काय मेला नाही किडा, याचा अर्थ समजून घ्यायचं. तर आता याला आपल्याला काय करायचं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे बघा याच्यात आपल्याला औषध टाकायचं, कसं टाकायचं ते सांगतो. पहिल्यांदा सगळं खरडून घ्या ही घाण जे भूस काढले आपण इथं वल्ली जागा ही ध्यानात ठेवायची आपल्याला. आपण करवतच्या साहाय्याने पूर्ण साफ करून घेतलेलं आहे. आणि आता हा खोडकिडा आपल्याला हा फार त्रासदायक आहे मित्रांनो, कारण आपण लवकर वेळीच लक्ष दिलं नाही ते झाड पूर्ण पोखरून पोखरून खाऊन टाकल. तर आता आपण ही जागा साफ करून घेतलेली. आणि आता आपण पूर्वी सांगायचो बा बॅटरी पंपानं आपण आता आज त्याच्यात औषध घालणार, पण पूर्वी आपण सांगायचो इंजेक्शन भरा, कारण जे जनावरांचं इंजेक्शन असतं त्याच्यात पाहिजे तसं तेवढं प्रेशरनं जात नाही. तर आता आपण याच्यावर नवीन जुगाड केलेलं आहे, बॅटरी पंपाच्या साहाय्यानं गनद्वारे आपण ते मध्ये औषध घालणार. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवून देतो. आपण हे आता बॅटरी पंपावर चालू करणार आहे. याच्यामध्ये आपण 20 लिटरचा पंप आहे आपला, याला 100 मिली क्लोरो घेतलेलं आहे 50% म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही हमला घेऊ शकता, क्लोरो घ्यायचं म्हणजे तुम्हाला, किंवा इमामेक्टिन पण त्याच्यामध्ये मिक्स घेऊ शकता, हमला पण घेऊ शकता. इमामेक्टिन पंपाला 30 ग्रॅम घ्या आणि हमला 100 मिली घ्या, असं दोन्हींचं कॉम्बिनेशन करून आणि एवढं आपल्याला आता हे स्प्रेमधून द्यायचं आहे, म्हणजे आपला हा खोडकिडा पूर्ण मरून जाणार. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता मी पंप चालू केलेला आहे, पंपाची मी पिचकारी चालू केली, प्रेशर जास्त होतं म्हणून आपण एकाच बटनावर चालू करतोय. हे बघा, आता आपल्याला याच औषध त्याच्यामध्ये घालायचं आहे गनमध्ये, म्हणजे जेणेकरून पूर्ण औषध मध्ये जाणार आहे, तुमचं झाडाची पण खोड धुवून जाणार आहे. जोपर्यंत झाडाचं दुसऱ्या बाजूने पाणी निघत नाही किंवा त्याच होलातून पाणी रिटर्न येत नाही तोपर्यंत ते पाणी घालत राहायचं. एका झाडाला असं धरा तुम्ही 200 ते 250 मिली पाणी जाणार आहे आपलं औषधाचं, पण रिझल्ट असं तुम्हाला एकदम व्यवस्थित येणार आहे.
तर मित्रांनो हे बघा, आधी आपण याला करवतीन साफ करून घेतलं, सगळी घाण काढून घेतली. झाडामध्ये आपण पूर्ण औषध भरलेलं आहे आणि ते आता बाहेर पण आलेलं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला करायचं काय मित्रांनो, आता इथून आपलं वल्ल भूस पडलेलं होतं, बाकीच्या ठिकाणी पण आपण पाणी सोडलेलं आहे, म्हणजे पाणी पूर्ण जेवढं जायचं तेवढं मध्ये गेलेलं आहे, नंतर बाहेर यायला लागलं. त्याच्यानंतर आपण ते बंद केलं पंप मारण्याचा. याला काय करायचं मित्रांनो, आपल्याला एक वल्ला चिखल घ्यायचा आहे आणि याच्या दाबून द्यायचं याला, म्हणजे ते आळीला मध्ये हवा भेटणार नाही आणि आळी मधले मध्ये मरून जाणार आहे तुमची. आता बरेच मित्र शेणाचा गोळा लावतो, पण आता आपल्याला वावरत असं प्रत्येक झाडापाशी शेण घेऊन हिंडणं नाही आहे. हे बघा अशा प्रकारे बंद करून द्यायचं हे होल पूर्ण. आणि उद्या सकाळी परत येऊन बघायचं आपल्याला इथं भूस आहे का नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रयोग करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आता मित्रांनो नियोजन करायचं म्हणजे आपला खोडकिडा जेणेकरून मधले मध्ये तो मरून जाणार आहे. झाडाच्या आतमध्ये जास्त असेल तो, नाही तर आपण तो काढून पण दाखवला असता. अशी बोटासारखं असतं तो लांब, त्याला चांगली पुढं दात असतं का, आणि ते हळूहळू पूर्ण झाड उकरून हे बघा बघू शकता आपण झाडाचं भरपूर असं भूस काढलेलं आहे त्यांना. तर त्याच्यामध्ये औषध काय घ्यायचं मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. क्लोरो घेऊ शकता तुम्ही, 20 लिटरच्या पंपाला 100 मिली घ्या, जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. आणि ते औषध आपल्याला उरलेलं औषध झाडावर मारायचं नाही मित्रांनो, नाही तर पूर्ण पानगळ होईल. फक्त खोडं धुवू शकता तुम्ही त्याच्यानं, किंवा जिथं तुमचं भूस पडलेलं आहे, खोडकिडा आहे, तिथं तुम्ही पंपाच्या साहाय्याने असा गण घालू शकता. बरेच मित्र काय करतात, पेट्रोल घालता वगैरे इंजेक्शनच्या साहाय्याने, पण पेट्रोल पण फारसं असं मध्ये जात नाही आणि इंजेक्शन पाहिजे तसं औषध पूर्ण मध्ये जात नाही. इंजेक्शन 20 मिलीपेक्षा जास्त येत नाही. तर पंपाचा उपयोग एकदम सोपा आहे. 250 मिली एका झाडाला पाणी जाऊ द्या तुम्ही, जिथं खोडकिडा आलेला आहे आणि झाडाचं भूस पडलेलं अशाच झाडाला खोडकिडा आले लक्षात घेऊन टाकायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा आणि लवकरच पुढला व्हिडिओ घेऊन येऊ आपण. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. काही तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं असेल जरूर सांगा. रामकृष्ण हरी.